कहीं प्यार हो न जाए. हॅलो, हाय. लय जवळ दिसतोय काय कॅमेरा? नमस्कार मंडळी, कशा आहात मंडळी? जेवण झालं का मंडळी? मंडळी, मंडळी, जेवण झालं काय? झालं झालं. संतोष नमस्कार. संकेत संस्कार पहिले आला तू आज. आवाज बंद आहे, आता आला की आवाज. नमस्कार नमस्कार. मैं निकला हो गढ़ लेके, एक सड़क के मोड़ आया, मैं एक दिल छोड़ आया. हो ना, आलं. राम राम वहिनी. हॅलो जी, हाय. राम राम वहिनी. ए हो ना, झालं झालं. तू पहिले आला, सगळ्यात लेट आणणारा माणूस आज पहिले आला. खूप छान व्हिडिओ आहे. Thank you so much. बघत जा ना, व्हिडिओ नाही बघत, कमेंट नाही करत. व्हिडिओ बघायचे, कमेंट करायच्या, सगळ्या व्हिडिओना कमेंट करायच्या. Thank you so much.
हात खासतोय, पैसे येणार की जाणार? <laughs> नवरोबा कुठे गेला आहे? माझ्या नवऱ्याशी काय घेणार आहे ना, माझ्याशी बोल ना. ला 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 to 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 to. समुद्रावरती गेला होतीस काय? हा, समुद्रामध्ये पोहायला गेलते आम्ही. <laughs> परी हूँ मैं. <laughs> मंडळी, मी आत्ता ब्रश केला बघा. कसं दिसतात दात. परी हूँ मैं. समुद्रावरती गेलते, समुद्रात अशी पोहायला, मछली बनी. <laughs> बोला बोला, चला. तुमच्या नवराला बोलावं काम आहे थोडं. पियुष, पडी हूँ मैं. पत्ता कट करो, देखो मत, पूर्ण गाणं गात जा ना बाई. ए, इथं काय सिंगर बिंगर दिसते काय तुम्हाला? सिंगर बिंगर दिसते तुम्हाला? जेवढं येतं तेवढं मी म्हणती. इथं काय स्पीकर घेऊन नाही बसले मंडळी. 5 लोक राहिले तरी आपण लाईव्ह घेऊ, काय फरक पडत नाही आपल्याला. आई रुपाली जिंदाबाद आहे, ती एकटी पण बोलू शकते. राग नको माणूस, राग नको माणूस. एक बोलू का? बोल बोल बोल. नाही राग मानत नाही मी, बोल. तुझा नाही येणार मला राग. चल, काय बोलायचं ते बोल, बिंदास बोल. बोल बोल बोल, बिंदास बोल, बिंदास. संस्कार. हाय ताई, नमस्कार. दिव्या हॅलो, नमस्कार. नेटवर्क स्लो आहे काय? मोबाईलचा डेटा लावू का? मोबाईलचा डेटा असा पण पडलाय माझा. हॅलो, हाय, ओम नम शिवाय. ओम दादा बोल बोल का दिव्या? दिव्या, तू एक मुलगी आहे, तुला एक गोष्ट सांगते मी. जर मुलगा तुझ्याशी बोलत असेल तर तू त्याच्याशी बोलू नकोस. दिव्या, तू एक मुलगी आहे. मुलगीच्या चरित्रावर बोट उचलले जातात, मुलाला कोणीही बोलत नाही. तू समजदार असेल तर समजून घेशील, पण दुसरे लोक समजणार नाही. तुझं फिगर खूप छान आहे. <laughs> Thank you so much. मला वाईट वाटलं नाही, पण ही कमेंट तू डिलीट करून टाक. Thank you so much. मी पाहिली ती कमेंट, पण ती कमेंट डिलीट कर. थांब, मीच करते. Thank you दादा, thank you, thank you. Okay, मला कळलं तुझं बोलायचं इंटेन्शन ते नव्हतं, पण मला कळलं. Okay okay, thank you, thank you संस्कार, thank you, thank you. जेवण झालं काय? हो हो, सॉरी, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला म्हटलं तुला वाईट वाटू देऊ नको, काय नाही. अगं ठीक आहे ताई. <laughs> काय यार, ठीक आहे ठीक आहे. चला मंडळी, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मंडळी, जय शिवराय. मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. <laughs> <laughs> अरे यार, जाऊ दे, चला. ठीक आहे, ठीक आहे संस्कार. चला चला, जेवण झालं काय? झालं मंडळी. कुठं हरपल्या होत्या तुम्ही? मी कुठंच हरपत नाही. मी कुठं हरवणार? कुठे नाही हरवत मी. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मंडळी, जय शिवराय. संस्कार, मला अजिबात शून्य प्रकारचं वाईट वाटलेलं नाही. I am okay. <laughs> गप्प, नको हसू हसू. तू तू कोणाचं पण ऐकून मला ब्लॉक करती. नाही, मी कोणाचंही ऐकून कोणाला ब्लॉक करत नाही. मला वाटतं मी त्याच व्यक्तीला ब्लॉक करते. <laughs> मी कोणाचंही ऐकत नाही. मी माझी मनाची मर्जी आहे, स्वतःची राणी आहे मी. मी कोणाचंच ऐकत नाही मंडळी. <laughs> मी स्वतःच ऐकते आणि डिसिजन फक्त स्वतःचेच असतात माझे. मी कोणाचं ऐकून कोणाला ब्लॉक करत नाही. का रे मंडळी, कोणाचं ऐकून कोणाला ब्लॉक का बरं करायचं? एवढी चूक का बरं करायची का? जय महाराष्ट्र मंडळी, जय महाराष्ट्र. <laughs> माझं पण चॅनल आहे. हो काय अंकिता? Okay okay. <laughs> अगं, तो आकाश माझ्या घराजवळच राहतो. इथं येऊन फक्त मस्करी करत असतो. तुझ्या घराजवळ राहत असेल की तुझ्या घरात राहत असेल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की एका मुलीवर खूप लोक बोट उचलतात. मुलीचं चरित्र्यावर खूप लवकर डाग लागतो. मुलगी असेल तर समजून जा, मुलगा असेल तर तुला डिटेलमध्ये नाही समजवू शकत. हे का नाही मंडळी? आपण आपली म्हणजे का आपण स्वतःकडून आपली चूक नको व्हायला. मी तुला सांगते, तो नाहीये म्हणून मी सांगते तुम्हाला. मी आज कारल्याची भाजी, मुगाची डाळ, भात दुपारचा पडलेला होता, तो थोडासा मी हे केला, शलो म्हणतात ना, जिरं वगैरे, जिरा राईस केला, चपाती केली, हा स्वयंपाक केला मी. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मंडळी, जय शिवराय. परी हूँ मैं, <laughs> जाने क्या कह गई आंखों की भाषा में. मारुती नमस्कार, हाय, नमस्कार नमस्कार. मारुती काय म्हणतो? संकेत दादा, बरं जाऊ दे ताई. जाऊ दे जाऊ दे. हा, मग काय, मी <clears throat> Dhanashree सोबत पण या गोष्टी झाल्या होत्या एक वेळा. धनश्रीला पण समजवलं होतं मी, खोटं खोटं बोलायचं नाही. खरंच बोलले. अरे, मी कारल्याची भाजी, मुगाची डाळ होती ती केली, भाकरी केल्या, चपात्या केल्या, स्वयंपाक केला, आवरलं, सगळं काम केलं. नमस्कार तनिष्का तोलाडी, हॅलो जी, नमस्कार. नेटवर्क प्रॉब्लेम है क्या? माझा आवाज येतोय काय तुम्हाला? आवाज येतोय काय माझा? क्लिअर आवाज येतोय काय? To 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 ला ला ला, ओ हो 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 हो, आहा हा हा. ओके. ए यूट्यूब वाले लोग को भेज रहा है तू, मेरे से पंगा मत ले हा. <laughs> यूट्यूब वाला, माझ्यासोबत पंगा घेऊ नकोस, लय भारी पडेल तुला, मी सांगून देते. हो हो, येतोय आवाज. ये यूट्यूब वाला पंगा ले रहा है, वो भी जल रहा है अब मेरे से. <laughs> जळला जळला, एवढा जळला ना तो, लयच जळका जळका कुठला. <laughs> चलता रहता है, up down up down up. जिंदगी है भाई, जिंदगी यार कुछ भी नहीं, यूट्यूब तेरी मेरी कहानी. <laughs> यूट्यूबची माझी कहाणी. मग आणि काय म्हणतेस? काय नाही दिव्या, बोल. तू कोणत्या कॉलेजमध्ये? कॉलेजचं नाव नको सांगू, तू काय शिक्षण करते ते मला सांग. तुझं फोकस फक्त तुझ्या फ्युचरकडे पाहिजे. तुला काय करायचं आहे लाईफमध्ये, तुला कसा मुलगा पाहिजे, कशा मुलाशी लग्न करायचं आहे, फ्युचर तुझं काय आहे, तुला कोणते गोल आहेत ते तुला सक्सेस करायचे आहेत लाईफमध्ये. काही ना काही गोष्टी असतील ना तुझ्या, आहे का नाही मंडळी? तुम्ही खूप गाणी बोलतात. हो हो तनिष्का, बोलता आमच्या सोबत. बोल ना, बोल ना बाबा. काय म्हणतो अनिल दादा? नमस्कार, तुमच्या माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मंडळी कमी आहेत, मी पर्सनली आता एक एक जणांना जास्त वेळ देऊ शकते. बोल ना अनिल दादा, काय म्हणतो? जेवण झालं काय? मंडळी, अनिल दादा आपल्या लाईव्हचे सरपंच, <laughs> मोठा मोठा सरपंच आहे अनिल दादा बर का. <laughs> मी आपल्या लाईव्हचा अनिल दादा मोठ्यात मोठा सरपंच आहे. तुम्ही खूप गाणी बोलतात, मला विसरून विसरून गेली बाबा. मंडळी, मी कोणालाही विसरत नाही. सगळे लोक इथं फिक्स आहेत, इथं <laughs> डोक्यात जातात डोक्यात. मी म्युझिक शो करते, नाईट इव्हेंट सिंगर आहे, डान्स आणि हो का? खूप छान, खूप छान, मस्त मस्त. बरी हूँ मैं. तुमचा लाईफमध्ये काय गोल आहे, तुम्हाला काय सक्सेस करायचं आहे? आपल्या लाईफमध्ये काहीतरी सक्सेस करायला पाहिजे, गोल आपले करायला पाहिजे यार. तुम्ही बसून राहणार त्याच्या मागे काय नाहीये. आता तुम्हाला काय करायचं आहे आज, ह्या गोष्टी सक्सेस झाल्याच पाहिजे, हे करायलाच पाहिजे. हे आपण का आपल्या लाईफचा एक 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 मिनिट आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, आपण त्याला वेस्ट करत आहोत का? असं होत आहे. आज मी माझ्या नवऱ्याला पण समजवलं की त्यांना मी म्हटले की तुमच्याकडं सॅटर्डे संडे वेळ असतोय, बरोबर? मी खूप छान गाणे बोलतो. हो का? मस्त मस्त. मी खूप दिवसापासून लाईव्ह वरती येतो. मग काय झालं अनिल दादा? मंडळी, कसं आहे माहितीये का, मी आज त्यांना सुद्धा बोलले की त्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते आणि अदरवाईज त्यांना खूप सुट्ट्या येतात. तर मी त्यांना काय सांगते की ही जी एज आहे ना, ती कमवायची आहे, तर याच्यात तुम्ही कमवून घ्या. नंतर येत ना 40 नंतर आपलं शरीर आपल्याला एवढं काही म्हणजे काम नाही होत आपल्याने, तर असं असतं. पण बाथरूममध्ये <laughs> बाथरूम सिंगर आहे. <laughs> मी पण बाथरूम मध्ये गाणे म्हणते बरं का मंडळी.
तर 40 नंतर जास्त काम होत नाही. तर आज मी त्यांना तेच समजवत होते की हा जो टाइम आहे ना, त्याच्यात काहीतरी करा. मी घरात पण बडबडच करत असते मंडळी. मला पण आवडतं बरं का, मी पण बाथरूम सिंगर आहे. <laughs> मी ना घरामध्ये, मी तर कुठे का पण गाणं म्हणते, टॉयलेटमध्ये, <laughs> बाथरूममध्ये, घरामध्ये, कुठं पण गाणं म्हणायला काही कुठं जागा लागत नाही मंडळी, कुठं पण गाणे म्हणायचे. आणि पर्सनली मला गाणे म्हणायला लय आवडतंय, मी लय गाणे म्हणते. नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार. बाथरूम सिंगर आहे तो. <laughs> ओम हाय, नमस्कार. <laughs> माझी बायको भांडते पण मला. तुझं लग्न झालं? <laughs> तुझं लग्न झालं आहे का? <laughs> अरे यार, याचं केव्हा? अरे तुझं लग्न झालं आहे? अच्छा अच्छा. <laughs> अरे यार, संस्कार संस्कार. परी हूँ मैं. चला मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मंडळी. जे कोणी आहेच नाही तर काय लाईक करणार हे लोक? ए यूट्यूब वाला लोगों को भेजना मैं यार, हे समज ना. <laughs> काय भांडती तुमची बायको? का बरं भांडती? बायकोचं कामच आहे भांडणं. <laughs> बायको भांडणार नाही तर कोण भांडेल मग? लाइव शुरू करने से पहले भगवान का नाम लिया करो. <laughs> हे भगवान का नाम नहीं लेने का. ये यूट्यूब वाले जल रहे मेरे से. भगवान कुछ नहीं करेगा, ये नोटिफिकेशन नहीं भेज रहा. <laughs> ऐसा कुछ नहीं होता, मैंने बहुत बार नोटिस किया है. ये लाइव वाले जल रहे हैं, अभी जलता है ना वो मेरे से. हो हो, 2014 मध्ये माझं झालं होतं, 21 वर्षाचा होतो तेव्हा. लवकर लग्न केलं रे तू. माझी बायको मला त्या बाईच्या लाईव्हला नाही जायचं. <laughs> माझी बायको म्हणती, आम्हाला तर बायको सोबत भांडण करायला सुद्धा टाइम भेटत नाही मित्रांनो. <laughs> भगवान लोगों का दिमाग में कनेक्ट करने करेगा ना फिर. <laughs> अरे हमारा दिल इतना साफ है ना, भगवान हमारे साथ कुछ बुरा नहीं करेगा. जो होता है अच्छे के लिए होता है, क्योंकि मैं थक जाती हूँ ना ज्यादा बोल के, इसलिए भगवान ने थोड़ा ब्रेक दे दिया होगा. <laughs> जाने दो, जो होता है अच्छे के लिए होता है, बस यही सोच के चलो. स्वाहे नमः. है का नहीं मंडळी? मग काय, मेरे गले में ज्यादा परेशानी हो सकती है ना, इसलिए भगवान ने कम लोग भेज दिए. कल अब थोड़ा गला बराबर हो जाएगा तो भगवान भेज देगा. और पॉजिटिव सोचने का, पॉजिटिव पॉजिटिव सोचोगे तो सब पॉजिटिव होगा, नेगेटिव सोचोगे तो सब नेगेटिव होगा. हे भगवान, मेरे लाइफ में क्यों लोग नहीं आ रहे? हो, रोते नहीं बैठते हम. हमारा नसीब का कोई छीन नहीं सकता. जितना मिला है उतने में खुश रहो. हमारे 12 लोग हैं ना, उससे भी बात कर लेंगे हम.
हमें नहीं गलत, म्हणजे हमें नहीं चाहिए 200 लोग. जब आएंगे तब बात कर लेंगे 200 लोगों से. आज लोक नाही येणार बघ. ओम नमः शिवाय. <laughs> अगर रास्ते में खड्डा है और वह हमें दिख रहा है तो फिर हमें खड्डे में गिरे तो उससे भगवान क्या अच्छा करेगा? हे काय अत्तर अत्थ अर्थवरून करते माझ्यासाठी. <laughs> हर हर महादेव. एक बात बोलू, जब भगवान ने हमारे लिए मतलब खड्डा है, बराबर, एक बात याद रखना, भगवान को हमने हमको उसमें गिराना है ना तो हमको कोई बचा नहीं सकता और हमके नहीं गिराना है ना तो थोड़े से भी हम निकल जाएंगे. है का नाही मंडळी? हर हर महादेव. आपल्या रस्त्यामध्ये खड्डा आहे, बरोबर? आपल्याला <clears throat> काय म्हटलं तू? आज लोक नाही येणार बघ. नको येऊ देव, काय फरक पडत नाही मला. लोक येवो नको येवो, काय नाही फरक पडत. 12 मैसेज, मेरे साथ बात करो बहन. बहन जी, मराठी बोलो. <laughs> ताई, मी सदा खुश राहतो. मला नाही फरक पडत. माझ्यासाठी खड्डा खोदलेला आहे ना, तर मला पडायचं असेल तर मी पडणारच आहे त्याच्यामध्ये. आणि मला भगवानला वाचवायचं असेल तर तो थोड्याशा एवढ्यासाठी पण तो निघून जाईल, असं असतं. देखकर खड्डे में कैसे गिर सकते हैं? भगवान को गिराना है तो गिरा सकता है ना, वो भगवान के हाथ में है सब. जाने दो. चला मंडळी. ताई नमस्ते. बोल बोल, काय म्हणतो? संदेश माने, नमस्कार नमस्कार नमस्कार. तो फिर क्या उसको भगवान का नाम दिया जाए? नसीब का खेल है भाई, नसीब के आगे किसी का नहीं चलता. मैंने नसीब को आजमाया है और मुझे पता है मेरा भगवान मेरे साथ कुछ गलत नहीं करेगा. ओम ओम, तुला मी आता जाऊ देते बाबा, जा घरी जाऊ, झोपून घे ओम. Bye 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 ओम, बाय ओम. <clears throat> भगवान भगवान वो सब जानता है. हाथों की लकीरें बदल जाएगी, वो सब जानता है भाई. हाय भाभी जी, हॅलो जी, नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय. ताई, ताईली बोली मला. ताई, ताई नाही बोलली मला. काय नाही बोलली तुला? पिक्चर कोणता बघितला? कोणता पिक्चर? थांबा मंडळी, एक काम करू आपण. क्यों लाइव एंड करके डबल रिपीट लाइव किया जाए? कल मैंने वैसा ही किया था. भगवान जर खाली आले तर राहील तर आम्हाला सहज सांगितलं असतं. यांनी खूप पोलिसाकडे तिकडे बिनकामाचे विचारून केले नसते. थिएटरला नाही जाणार होतीस ना थिएटरला? हो ना. चिक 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 चिकी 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 चिकी. थांबा एक मिनिट, आपण एक काम करूया. चिकी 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 पप्पा.